नमस्कार, मी संदीप दातखे, राजयोग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. कमी दिवसामध्ये अतिशय लोकप्रिय झालेला राजयोग न्यूज चॅनलला सर्वांनी आपल्याला लाईक केलंय, शेअर केलंय, म्हणूनच लोकप्रियता बनलेला हा राजयोग चॅनल अकोले तालुक्यातील प्रत्येक घडामोडी तुमच्यापर्यंत देण्याचा आणि पाठवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, या ठिकाणी जे लोक उपस्थित आपल्याला माहिती आहे, उद्या नऊ ऑगस्ट आहे, म्हणजे जागतिक आदिवासी दिन आहे. आणि जागतिक आदिवासी दिन म्हणलं गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात लक्ष लागून असतं अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यावर, कारण हा अकोले तालुका आरक्षित आहे, आदिवासी समाजाचाच या ठिकाणी आमदार होत असतो आणि नऊ ऑगस्टला सर्व जाती धर्माची लोक या ठिकाणी येत असतात, आदिवासी जास्त प्रमाणामध्ये येत असतात. परंतु मित्रांनो, ह्या आदिवासी दिनाला सर्वात महत्त्वाचं इतिहासात नोंद होईन अशी की राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा सद्यस्थितीला असलेले उपमुख्यमंत्री माननीय अ, एकनाथजी शिंदे साहेब अ, अकोल्यामध्ये येत आहे. विशेष निमित्त आहे शेतकरी मेळाव्याचं, त्याचबरोबर आहे जाहीर सभा. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की काही दिवसापूर्वी अकोल्यातील काही एक निवडक कार्यकर्ते त्यांनी चार महिन्यापूर्वी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यानंतर त्यावेळेसच ठरलं गेलं की नऊ ऑगस्टला आपल्याला जागतिक आदिवासी दिन साजरा करायचा आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये असं. मित्रांनो, विशेष म्हणजे ह्या दिवशी लगेच एकनाथ शिंदे साहेबांनी तारीख पण दिली आणि कामाला पण लागले. कसं नियोजन आहे आपण बघताय, ही सर्व कार्यकर्ते बहुजन समाजाचे कार्यकर्ते आहे. आतापर्यंत आदिवासी दिवस म्हणला गेला तर फक्त आदिवासी समाजच आपल्याला पाहायला मिळत होता, पाच दहा टक्के बहुजन समाज पण मराठी समाज किंवा इतर जाती धर्माचा समाज येत होता. परंतु या वेळेचा आदिवासी दिन हा सर्व पक्षीय सुद्धा असणार आहे आणि विशेष म्हणजे बहुजन समाजातली सर्वात जास्त मंडळी आता या सभेला असणार आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की मारुती मेंगाळ हे जे काही नाव चर्चेमध्ये येत आहे, ज्यांच्या माध्यमातून चर्चेमध्ये येत आहे ते म्हणजे अकोले तालुक्याचे सुपुत्र आणि शिर्डी संस्थांचे जे काही विश्वस्त आहे डॉक्टर जालिंदर भोर, हे अतिशय जवळचे स्नेही मानले जातात. कोणाचे? एकनाथजी शिंदे साहेबांचे. आणि त्यांच्या माध्यमातून बाळासाहेब भोर असतील, जगनशेठ देशमुख असतील, सचिन शेटे असतील, जावेद जागीरदार असतील किंवा या ठिकाणी ही सर्व पदाधिकारी मंडळी ज्यांच्या माध्यमातून अकोले तालुक्यामध्ये एक शिवसेनेचा चांगला वर्ग तयार होतोय आणि नवनवीन लोक आता शिवसेनेमध्ये येऊ पाहत आहे. यामध्ये खरी भूमिका जर म्हणायला गेलं तर सुशांत गजे तालुका अध्यक्ष आहे, ही महत्वाची आहे. परंतु जो काही उद्या आदिवासी दिन होतो, या आदिवासी दिनाचं औचित्य कसं आहे थोडं जाणून घेऊया. आणि ज्यांनी खरी ताकद दिलेली आहे, कसं नेता जरी आदिवासी असला, सर्वसामान्य कुटुंबातून जरी मारुती मेंगाळ येत असतील, खरी मारुती मेंगाळांना ताकद देण्याचं काम जे केलंय प्रतितीच उद्योजक तथा अमृतसागर दूध संघाचे संचालक जगन शेठ देशमुख, काय सांगाल, काय तयारी आहे?
उद्या शिंदे साहेब कार्यक्रमाला येतात ते आणि त्यांचं भव्य स्वागत इथं केलं जाईल आणि बहुजन समाजाच्या वतीनं सगळ्यांनी यावं असं मी अ, हे करतो.
खरं जगन शेठ देशमुख असतील किंवा ही सगळी कार्यकर्ते मंडळी कधी कॅमेरा पुढे पाहिली नाही, परंतु जे काही चार महिन्यामध्ये जी ताकद त्यांनी लावली ना, राज्याचे उपमुख्यमंत्री आज अकोले तालुक्यामध्ये येत आहे, असे सर्वसाधारण कार्यकर्ते बाळासाहेब भोर सुद्धा या ठिकाणी. काय सांगाल साहेब?
या तालुक्यामध्ये शिंदे साहेब प्रथमच येत आहेत आणि ते येत असताना उद्या दुपारी या ठिकाणी शेतकरी आणि आदिवासी मेळावा होतोय आणि एक जाहीर सभा सुद्धा या ठिकाणी बाजारतळा होते. या निमित्तानं या तालुक्यातले अनेक प्रश्न मार्गी लागावेत ही पण अपेक्षा आम्ही सर्व कार्यकर्ते, या तालुक्यातली जनता लक्ष ठेवून आहेत. आणि निश्चित या तालुक्याला उद्या शिंदे साहेब येत असताना निश्चित काहीतरी देऊन जातील अशा प्रकारची आम्हाला अपेक्षा आहे. आणि म्हणून या कार्यक्रमासाठी तालुक्यातील सर्व सर्व जनतेनं हजर राहावं अशा प्रकारची विनंती मी शिवसेना पक्षाच्या वतीनं करतो. धन्यवाद.
नक्कीच आपल्याला माहिती आहे की तालुका अध्यक्ष पद हे बी तेवढंच महत्वाचं असं सुशांत गजे आपल्या बरोबर आहे. खूप मोठी एक संघटन बांधण्याचं काम त्यांनी तालुक्यामध्ये केलं. काय सांगा?
उद्या नऊ ऑगस्टला आदिवासी दिनाचं औचित्य किंवा आदिवासी दिन याचं एक निमित्ताने शिंदे साहेब अकोल्यात येत आहेत, परंतु ते अकोल्यात प्रथमच येत आहेत आणि त्या अनुषंगाने एक बहुजन समाजाचे आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा त्या धीरारीने सहभागी आहोत. सगळ्या लोकांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहावं अशी मी आपण त्यांना विनंती करतो.
नक्कीच एक युवा कार्यकर्ता म्हणून आपण पाहतोय शहर अध्यक्ष जे आहेत सचिनजी दादा शेटे आपल्या सोबत आहे. कसं नियोजन असणार आहे उद्याचं?
उद्याचं हे भव्य नियोजन आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे प्रथमच अकोले शहरात येत आहेत. तसेच या महायुतीच्या सरकार येण्यामध्ये शिंदे साहेबांचा आणि त्यांनी जी स्कीम आणलेली आहे लाडकी बहीण, या योजनेतून ते पहिल्यांदाच र-, पहिलं रक्षाबंधन आहे. तरी माझी सर्व महिला भगिनींना विनंती आहे की शिंदे साहेबांमुळे जे आपल्याला जो लाडक्या बहिणीचा फा-, योजनेचा फायदा होत आहे, त्या निमित्ताने त्या भाऊबीजेनिमित्त आप-, अ, रक्षाबंधनानिमित्त आपण सर्वांनी इथे उपस्थित राहावं. ही सर्व महिला भगिनी तसेच, अ, शेतकरी, शेतकरी वर्ग असेल, व्यापारी वर्ग असेल, या सर्वांनी या मेळाव्यासाठी उपस्थित राहावं असं मी आवाहन अकोले शहराच्या वतीने करतो.
नक्कीच या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून खरं तर आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे हे अकोले तालुक्याचे सुपुत्र आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा आपल्याला पुतळा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. पण मित्रांनो, एक अकोल्याचा सुपुत्र ज्यांनी आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्यावर खूप सुंदर असा पवडा बनवला, असे शाहीर मुकुंददादा भोर या ठिकाणी उपस्थित आहेत. थोडंसं काय सांगाल?
खरं तर कर्णाचं दातृत्व असणारे नेते म्हणून शिंदे साहेबांना संबंध भारत ओळखतो आणि आताच आमच्या सुशांत भाऊंनी सांगितलं की पहिल्यांदा शिंदे साहेब अकोल्यामध्ये येत आहेत. खरं तर ही अकोले तालुक्यातील प्रत्येक नागरिकाची, आबाल वृद्धाची जबाबदारी आहे की शिंदे साहेबांचं स्वागत आपण करायचंय, मोठा उत्साह धूमधडाक्यात करायचंय. आणि आमचे सगळे नेते मंडळी, मग ते सन्माननीय जगन शेठ असतील, सन्माननीय बाळासाहेबजी भोर असतील, मारुतराव मेंगाळ असतील, सुशांत भाऊ गजे असतील, सगळेच मंडळी अकोले तालुक्यासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, आमचे सचिन भाऊ शहरासाठी ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी शिंदे साहेबांकडे प्रकर्षाने आपण मागणी करणार आहोत. आणि शिंदे साहेब कुठेही रिकाम्या हाताने परतत नाही. शिंदे साहेब नक्की तालुक्यासाठी काही ना काहीतरी देऊन जाणार आहे आणि म्हणून शिंदे साहेबांचं स्वागत आपण सर्वजण उत्साहात करणार आहोत. त्याचप्रमाणे आमच्या युवा सेनेची टीम सर्वच आम्ही शिंदे साहेबांचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहोत. आपण बघताय प्रचंड अशा उत्साहात सर्व प्रकारची तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि आता आतुरता आहे उद्या शिंदे साहेबांची.
शिंदे साहेब जरी अकोल्यामध्ये येत असतील, सगळ्यांच्या भोवया खरं तर उंचावलेला आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अकोले तालुक्यामध्ये कोणताही सांस्कृतिक कार्यक्रम असो, रेग्युलर कार्यक्रम असो, पण मित्रांनो या ठिकाणी गर्दी खूप होते आणि एकच रोड आहे. कदाचित जर या कार्यकर्त्यांची जर मागणी असली आणि शिंदे साहेबांना जर ते भावलं तर निश्चितच अकोले तालुक्याचा बायपास व्हावा ही सर्वात महत्त्वाची मुख्य भूमिका असणार आहे. कारण नगर विकास खातं खरं तर एकनाथजी शिंदे साहेबांना काय अकोले तालुक्यामध्ये पाहिलं गेलं तर महायुती आहे, महायुतीचे नेते vaibhavpichad असतील, त्याच्याबरोबर आमदार kiranlahamte साहेब असतील, त्याचबरोबर या ठिकाणचे शिवसेनेचे नेते जे ही सगळी जी मंडळी आहे ही सगळं त्यांचे स्वागत करताय आणि नक्कीच अकोले तालुक्यातील नगरपंचायत सुद्धा त्यांचं स्वागत करणार आहे. मग नगरपंचायतला नक्कीच काहीतरी मिळून जाईल या प्रामुख्याने भूमिका आहे आणि उद्या शिंदे साहेब काय बोलणार यावर सर्वांचं लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, जरी आदिवासी दिन असला, अकोले तालुक्यातला आदिवासी दिन साजरा होतोय आणि ह्या तालुक्यामध्ये संस्कृती कोणतेही कार्यकर्ते कोणत्याही पक्षाचे असले तर ते एकत्र येत असतात आणि सांस्कृतिक कार्यक्रम उपक्रम, त्यामुळे आपण सुद्धा या कार्यक्रमाचं निमित्त म्हणून आपण सुद्धा पाहायला विसरू नका. मीडिया तो दिसणारच आहे, पण प्रत्यक्षात आपण जर या ठिकाणी राहिलो आपण सुद्धा त्या इतिहासाचे एक साक्षीदार होऊ शकता की आपण सुद्धा शिंदे साहेबांच्या त्या या किसान सभेला सुद्धा आपण उपस्थित आहात. निश्चित मी प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले.